आमच्या Venkatesh Nandanvan, Venkatesh little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळीनिमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील एक दोन गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities: separate electric D P, main road चाळीस फुटी डांबरी रस्ता,
Drainage line, अंतर्गत पंधरा फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त एक ते दोन गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर त्रेपन्न ऑब्लिक चौदा. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेपन्न एकोणचाळीस शून्य सहा.
आणि अठ्ठ्याण्णव नव्वद शून्य एक एकोणऐंशी अठ्ठावीस.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. झाडेच झाडे लावूया वसुंधरेला सजवूया असा बहुमोल संदेश देत सासवड येथील वाघडोंगर या परिसरामध्ये भिवडी सासवड येथील माननीय शामकांत अण्णा भिंताडे यांच्या मातोश्री स्वर्गीय कैलासवासी श्रीमती द्रौपदाबाई विठ्ठल भिंताडे यांच्या स्मरणार्थ तसेच आम्ही झाडकरी फाउंडेशन या संस्थेच्या वतीने शाळकरी मुलांच्या मदतीने सोळा जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजल्यापासून वृक्षारोपण करण्यात आले. झाडकरी संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना झाडांचे संगोपन व इतर गोष्टींसाठी रुपये पाच हजार अशी आर्थिक मदत करण्यात आली. यावेळी शामकांत अण्णा भिंताडे यांच्यावर प्रेम करणारे अनेक वरिष्ठ मान्यवर तसेच झाडकरी फाउंडेशन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष खुशाल सिंग गरुड, सूरज काकडे, शहाजी गरुड, वन विभागाचे वरिष्ठ मार्गदर्शक या प्रसंगी उपस्थित होते. आपण पाहत आहात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार. खरं म्हणजे आज मी इथं वाघडोंगर इथे काम लाव ज जाक झाडं लावण्याचं आलेलो आहे. खरं म्हणजे ह्या हे प्रेरणा झाड झाडकरी लाव नाववाल्याने तो त्यांनी तालुक्यात बरेच ठिकाणी हायस्कूलला, स्मशानाला सगळीकडे दिलेत आणि त्यांची प्रेरणा खूप घेतली पाहिजे सगळ्यांनी. मी माझ्या भिवडी हायस्कूलमध्ये त्यांनी शंभर झाडं घेतली आणि ती त्यांनी सांगितल्यामुळं ती झाडं आम्ही एवढ्या दुष्काळात पण टँकरने देऊन ते ते आम्ही मोठे केले. आजही तुम्हाला सांगतो, ही प्रेरणा खरं आणि विशेष मानलं पाहिजे की कॉलेज मुली मुलं मुली ती सगळं जाऊन ते झाडं लावत आहेत, त्यांचं कौतुक केलं पाहिजे. कारण मुलं मुली नाही तर आज मुलं मुली त्या मोबाईलमध्ये चक्कर पडतात, त्याच्यापेक्षा त्यांना ही प्रेरणा सरांना आणि सर्व त्यांचं झाडणी झाड झाडकरीचा सर्वांना शुभेच्छा देईल. काही आपण करताना तुमची प्रेरणा अशीच तुमची प्रेरणा दुसऱ्याला होईल. आणि तालुक्यात हे जे आज मी स्वतः सांगतो, मी माझ्या भिवडी या गावातून मुलांना ते नेहमी उन्हाळ्याच्या टायमाला लोक काड्या जाळतात आणि जाळलं की झाडं बकास होत्यात, तसं भिवडीचं आज थोडं बऱ्याच वेळा त्या त्याच्यामुळं थोडं ज ज जळणं कमी झालं आहे. ते मुलांना मी सांगितलं माझ्या स्वतः. तसं प्रत्येक संस्थेने, प्रत्येकाने, शिक्षकांनी आणि गावातील त्या गावच्या कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी प्रेरणा घ्यावी आणि झाडं ज जगली पाहिजेत. आज मला सांगा, आज टेम्परेचर जवळजवळ आता चाळीस हो बेचाळीस झाले, इथून पुढं पुढं काय अवस्था होईल मला वाटतं भविष्यात पन्नासच्या टायमाला बा घराच्या बाहेर जाऊ शकणार नाही. आणि म्हणून झाडं जगली पाहिजे, झाडं वाढली पाहिजे, झाडं प्रत्येक संस्थेनी वाढली पाहिजे. विशेष म्हणजे हे करताना मी आमच्या सरांना सांगितलं, सर की तुम्हाला मी मला शा थोडी देणगी द्यायची, म्हणले तुम्ही आता नको, मी देईल, काय द्यायचं. मा मग तुमच्या आईच्या नावाने, आपल्या मी आईच्या नावाने आमचे नातू पंतू पंतू पण मला म्हणले नाही अण्णा आपलं अण्णा पणजीला आपण बघितले, आणि जी पणजी जवळ आहे तर पणजीला ती आपण सगळं ब बघितलं तर बरं वाटेल म्हणून नातू मी आणले. तसं प्रत्येकाने कुणाच्या वाढदिवस त्या पार्ट्या करा आणि हे करण्यापेक्षा त्याच्यापेक्षा हे करा, झाडाला तुम्ही जर केलं तर ते चांगलं आहे आणि हळूहळू परत एकदा झाडं मोठी झाली तर ते होईल, एवढंच सांगेल. आणि सगळ्या झा झाडकरी त्यांच्या सर्वां सर्वांच्या संस्थेचे लोकांना मी शुभेच्छा देईल शुभेच्छा देईल. आपल्या प्रेरणा मुलां मुलींना मी त्यांचं कौतुक केलं पाहिजे आणि त्यांचा स्टाफ त्यां त्यांचं कौतुक करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. आज या ठिकाणी आम्ही झाडकरी या संस्थेचा दुस तिसरा वर्धापन दिन आहे आणि त्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त आम्ही झाडकरीची फार चांगली संकल्पना आहे की जीर्णोद्धार वाघडोंगराचा, की ज्या वाघडोंगरामध्ये भरपूर जंगल होतं, झाडी होती आणि ती सर्व झाडी काळानुरूप असेल किंवा इथं आग लागेल असेल किंवा त्यांना पाणी वे वेळेवर न मिळाल्यामुळे पूर्णपणे झाडी कमी झालेली होती आणि ह्या झाडी लावण्याचा किंवा हे झाडं लावण्याचा आज पुन्हा त्याचा जीर्णोद्धार करण्याची संकल्पना आम्ही झाडकरी ह्या संस्थेने घेतलेली आहे. आणि त्यामध्येच आज स्वर्गीय कैलासवासी श्रीमती द्रोपदाबाई विठ्ठल भिंताडे यांच्या स्मरणार्थ आपले अण्णा भिंताडे यांनी येथे वडाचं झाड लावलेलं आहे आणि नक्कीच ते वडाचं झाड चांगलं मोठं होईल, त्याची सावली येणाऱ्या पिढ्यांना चांगली मिळेल, त्याचा उपभोग चांगला होईल. याच्यातून हा एकच संदेश द्यायचा आहे की आपण पाहिलं की ह्यावर्षी भरपूर गरमी वाढलेली होती, की आपल्याला सगळ्यांनाच मानवाला साधारणतः घरामध्ये थांबणं असेल, वातावरणामध्ये थांबणं असेल मुश्किल झालेलं होतं. साधारणतः टेम्परेचर बेचाळीस त्रेचाळीसपर्यंत गेलेलं होतं आणि ह्याचं कारण एकमेव हे आहे की वातावरणामधली जी काही झाडं आहेत ती कमी झालेली आहेत आणि उष्णता भरपूर वाढलेली आहे. जर हे आपल्याला थांबवायचं असेल तर आत्ता आपण सर्वांनी वृक्षारोपण करणं, त्याचं संगोपन करणं, त्याच्यावरती लक्ष ठेवणं हे फार काळाची गरज आहे. कारण आज हे केलं तर पुढच्या चार पाच वर्षामध्ये त्याचं ती झाडं वाढतील आणि त्याची सावली किंवा वातावरणामध्ये बदल व्हायला सुरुवात होतील. तर ह्या निमित्ताने आम्ही झाडकरी आणि जे काही उपक्रम घेतलेला आहे त्याला आम्ही शुभेच्छा देतो. आमच्या पुरंदर मेडिकल असोसिएशन असेल, अण्णा भिंताडे यांचं मित्रपरिवार असेल, रोटरी क्लब येथे आहे, सर्वच वेगवेगळ्या इथं संस्था आलेल्या आहेत आणि सकाळपासून सर्वच जण आणि विशेषतः याच्यामध्ये तरुण पिढीने याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. ही खरं कौतुक करण्याची म्हणजे गोष्ट आहे की तरुण पिढी आत्ता अण्णांनी सांगितली की वेगवेगळ्या माध्यमामध्ये गुंतलेली आहे, परंतु ही मुलं आज येथे येऊन सकाळपासून सर्व झाडं लावत आहेत आणि खरंच ते आपण त्यांचं कौतुक करून त्यांना प्रतिसाद देणं, त्यांना आपण पाठिंबा देणं, त्यांना योग्य ते मार्गदर्शन करणं, त्यांना योग्य ती मदत करणं आपली सगळ्यांची जबाबदारी आहे आणि नक्कीच आपण सगळ्यांनी मिळून ही जबाबदारी पार पाडूयात. आणि पुन्हा एकदा मी संस्थेला, तर गरुड सर स्वतः आहेत, गरुड सरांनी त्याला वाहून घेतलेलं आहे, त्यांचे चिरंजीव खुशालसिंह गरुड असतील, त्या सगळ्यांनी फार वेळ देणं, कारण कसं असतं की बाकी मदत कोणीही करू शकतो पण वेळ देणं आणि इनिशिएटिव्ह घेऊन सगळ्यांना बरोबर घेऊन काम ग्राउंड लेवलवर करणं ही सर्वात म्हणजे महत्त्वाची आणि अवघड गोष्ट आहे. आणि ती गोष्ट गरुड सर असतील, त्यांचे चिरंजीव असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, हे करतात, त्याबद्दल त्यांचंही मी कौतुक करतो आणि धन्यवाद मानतो. धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद डॉक्टर साहेब अण्णा. आपण पाहिले आत्ता मागच्या चार पाच महिने उन्हाची झळ सगळ्यांना बसलेली आहे. उन्हाचे चटके सगळ्यांनी खाल्ले. त्यानंतर प्रत्येकाला जाणीव झाली, प्रत्येकाला आठवण आली की झाडं पाहिजेत, सावली पाहिजे. तर त्यानिमित्ताने आम्ही झाडकरी या टीममार्फत आम्ही एक प्रोजेक्ट करायचा ठरवलेला आहे. प्रो प्रोजेक्ट रॉथ म्हणजे revival of Tiger Hill phase वनमध्ये करतो आहे. हा आपण तीन फेजमध्ये करणार आहोत. हा संपूर्ण जो वाघडोंगरचा परिसर आहे हा आपण पूर्णपणे झाडां झाडे लावून सुशोभित करणार आहेत. आणि या ठिकाणी संपूर्ण जी झाडं आहेत ही देशी झाडं लावली जाणार आहेत, ज्या देशी झाडांवरती पशुपक्षी त्यांचा अधिवास करतील आणि संपूर्ण किलबिलाट या ठिकाणी आपल्याला ऐकावं, पुढच्या पिढीला ऐकायला मिळेल. ह्या दृष्टीने आमचा साधारण पुढच्या दहा वर्षापर्यंतचा हा प्लॅन आम्ही करत आहोत आता. तर त्यात पहिली सुरुवात किंवा पहिला हा टप्पा हा आज आपण करत आहोत. आणि ह्या वर्षात आम्ही साधारण एक सा हजार एक सा झाडं लावण्याचा आमचा वाघडोंगरावरती मानस आहे. प्रयत्न करीत आहोत आम्ही त्याप्रमाणे. आणि दरवर्षी जसं जसं आमचा प्रोजेक्ट वाढेल, लोकांचे आम्हाला पाठिंबा भेटेल, लोकांचं सहकार्य भेटेल, त्याप्रमाणे दरवर्षी आम्ही स कमीत कमी दोन हजार झाडं लावून येत्या पाच ते सहा वर्षात संपूर्ण ह्या डोंगरावरती हिरवगार करण्याचा आमचा मानस ठेवलेला आहे. आणि ही सगळी झाडं जी असतील ती देशी झाडं आपण लावण्याचा प्रयत्न करतो आहे.
नमस्कार. झाडकरी फाउंडेशननी आज जो त्यांच्या तृतीय
वर्धापन
वर्धापन दिनी जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्या अनुषंगाने ती एक खरंच चांगलं काम आहे. त्यांनी व माननीय सी सी एफ साहेब पुणे, उपवन संरक्षक पुणे, माननीय सहाय्यक वन संरक्षक भोर आणि माननीय वन परिक्षेत्र अधिकारी सासवड यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या सूचनेनुसार आज त्यांच्या झाडकरी फाउंडेशनच्या फाउंडेशनच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त जो कार्यक्रमाचं प्राथमिक आयोजन केलेलं आहे ते ते पाहून आम्हा त्यांनी एक चांगल्या कामाला सुरुवात केलेली आहे. वाघ डोंगरला जिथं जिथं झाडांची संख्या कमी आहे अशा ठिकाणी त्यांनी झाडं लावण्याचा संकल्प केला आणि पुढेही कुठं कुठं ड डोंगरात झाडं कमी असतील अशा ठिकाणी झाडं लावून झाडांची घनता वाढवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. झाडाचा सांभाळ करणार आहे, झाडां झाडांना झाडांच्या आगीपासून संरक्षण करणार आहे असं त्यांनी ध्येय सांगून हे करून आजचा जो कार्यक्रम राबवलेला आहे एकदम एकदम चांगली अशी त्यांची संकल्पना आहे. आणि नागरिकामध्ये जे उपस्थित नागरिक आहेत त्यांच्यात बी उत्स्फूर्तपणे ते झाडं लावण्याचं काम करत आहेत. आज जवळजवळ दीडशे दोनशेच्या आसपास लोक येऊन मुलं, लहान लहान मुले, महिला, पुरुष, आणखीन जे म्हातारे लोक यांनी आजच्या कार्यक्रमाला खरंच उत्स्फूर्तपणे साथ दिली आणि इथं हजर राहिले आणि कार्यक्रमात स सामील झाले. हे एक आनंदाची बाब आहे आणि हे सर्व बघून आम्हाला फार बरं वाटलं. वाघडोंगरच्या सौंदर्यात ते नक्की भर घालतील आणि सासवडकर वासियांना थोडा श्वास, ऑक्सिजन श्वास किंवा जरा फिरण्यासाठी किंवा इथं वावरण्यासाठी, पर्यावरणाच्या सहवासात राहण्याचा, फिरण्याचा एक चांगली आणखीन संधी मिळणार आहे. तर त्यांनी आपलं काम असं चालू ठेवावं. आज जरी झाडं लावलेली असली तर त्यांना त्यांनी झाडं लावली तशी ते सांभाळ करणार आहे म्हणतात. अजून बी झाडं लावून इथलं सौंदर्यात अजून आम्ही भर टाकू असं त्यांचं म्हणणं. खरोखरच एक निसर्गाच्या निसर्गाशी त्यांचं चांगलं नातं निर्माण होऊन निसर्गात सौंदर्यामध्ये भर पाडतील अशी अपेक्षा करून मी माझं भाषण संपवतो.
आज आम्ही झाडकरी फाउंडेशनचा तिसरा वर्धापन दिन, त्यानिमित्ताने आपण वाघडोंगर सासवड येथे वृक्षारोपण आयोजित केले. आणि तुम्ही पाहत असाल तर सव्वाशे दीडशे देशी झाडांचं आपण या ठिकाणी वृक्षारोपण करतोय. आणि मला सांगायला आनंद होतो की ही जी झाडं आहेत, म्हणजे हा जो खर्च असेल कुठल्याही कार्यक्रमाला नाही म्हटलं तरी आर्थिक पाठबळ पाहिजे, तर ही झाडं असतील किंवा बाकीचा जो खर्च आहे, आपले जे मेंबर्स आहेत त्यांनी वाढदिवसाचा खर्च बाजूला टाकून किंवा काही मेंबर्सचे पालक असतील त्यांनी आपल्या आईवडिलांच्या स्मरणार्थ काही जणांनी टाकी दिली आहे, काहींनी ड्रिपचे बंडल दिलेत. म्हणजे कुठलेही सामाजिक कार्य करताना प्रत्येकाचा हातभार जसा गरजेचा असतो तो या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. आणि आमचे सासवडचे वृक्षप्रेमी असतील त्यांनीसुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी हजेरी लावली. आम्ही झाडकरी फाउंडेशनचं नियोजन जरी असलं तरी कुठंतरी त्याला मर्यादा येतात. आमचे डॉक्टर बंधू असतील, विविध क्षेत्रातील मान्यवर असतील, शिक्षक असतील, सगळ्यांनी आम्हाला सगळे वीस पंचवीस तीस ह्या वयाचे यंग सगळे झाडकरी मेंबर्स आहेत, त्यांनी या ठिकाणी हे उभं केलं. आणि विशेष आम्हाला या ठिकाणी मदत जाणवली ती वनविभागाची. वनविभागाने कुठलीही काचकूच न करता ही जागा उपलब्ध करून दिली, त्यांचे जे रिसोर्सेस आहेत ते आम्हाला वापरायला परवानगी दिली. त्यामुळेच आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडतोय. आणि आम्ही त्यांना शब्द देतो असा की ही झाडं फक्त वृक्षारोपणापुरती मर्यादित न राहता इथून पुढं तीन वर्षापर्यंत आपण या झाडांचं पालकत्व स्वीकारतोय आणि तुम्ही पुढच्या वर्षी याच तारखेला जरी आला तर यातलं एकूण एक झाड तुम्हाला दाखवायची जबाबदारी ही संस्थापक या नात्याने माझी राहील असा मी शब्द देतो. धन्यवाद.